राष्ट्रीय महामार्गावरील दिशादर्शक फलकावरील औरंगाबाद नाव बदल करा, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन व निदर्शने. महाराष्ट्रात व देशात छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमाने इतिहास सर्वांना माहीत आहे. त्यांनी हिंदवी स्वराज्याचे रक्षण करून महाराष्ट्रावरील बाहेरील अतिक्रमण परतावून लावले होते. छत्रपती संभाजी राजांनी हिंदवी स्वराज्य टिकविण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. औरंगजेबाने छत्रपती संभाजी राजांची निर्घृण हत्या केली. अशा मुस्लिम प्रशासकाचे नाव या गावास औरंगाबाद असे दिले. अनेक हिंदू सरदारांची व राजांची निर्घृण हत्या करणाऱ्या प्रशासकाचे नाव बदलून छत्रपती संभाजीराजे यांचे नाव जिल्ह्यास द्यावे की औरंगाबादाचे, म्हणून संभाजी ब्रिगेडतर्फे औरंगाबाद हे नामकरण बदलून छत्रपती संभाजीनगर हे नामकरण करावे अशी मागणी सातत्याने महाराष्ट्र शासनाकडे लावून धरली होती. त्या संदर्भात संभाजी ब्रिगेडने विविध आंदोलनं करून हे नामकरण करण्यास शासनास निर्णय घेण्यास भाग पाडले. त्यावेळेस सर्व शिवशंभू प्रेमींनी संघटनांनी शासनाचे आभार व अभिनंदन केले. परंतु महाराष्ट्रात देखील काही ठिकाणी अजूनही राष्ट्रीय महामार्गावरील नामनिर्देशन फलकावर छत्रपती संभाजीनगर हे नाव टाकण्याचे राष्ट्रीय महामार्गावर महामार्ग प्राधिकरण विभागाने लक्ष देणे गरजेचे आहे. प्राधिकरण विभागाने सर्व महाराष्ट्रातील नामफलकावरील छत्रपती संभाजीनगर हे नाव निर्देशित केले आहे. परंतु धुळे जिल्ह्यातील व धुळे शहरालगत नगावबारी साई किशन हॉटेल समोर असलेल्या नामफलकावर अजूनही औरंगाबाद हे नामनिर्देशक फलक आहे. गेल्या 2 वर्ष गेलीत, परंतु या फलकावर अजूनही औरंगाबाद हे नाव असल्याने सर्व संघटनांचे पदाधिकारी राष्ट्रीय महामार्गावर प्राधिकरण विभागास याची सूचना केली होती. परंतु गेले कित्येक महिन्यापासून नाव निर्देशक फलक तसेच आहे. त्यामुळे संभाजी ब्रिगेडतर्फे सदरचे हे नाव लवकरात लवकर बदल करावा, अन्यथा 2 दिवसात फलकाची दुरुस्ती न केल्यास, संभाजीनगर हे नामकरण नोंद न केल्यास शिवशंभू प्रेमी संघटना आक्रमक आंदोलन करून निषेध व्यक्त करतील असा आशयाचे निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. सदर यावेळी या ठिकाणी संभाजी ब्रिगेड धुळे जिल्हाध्यक्ष Hemant Badak, Mahesh Patil, RY Mandale, BA Patil, Nandu Ahirrao, Amar Phartade, Dinkar Jadhav, Manoj Rohikar, doctor Nagesh Patil, Nitin Jadhav, Kailas Desale, Bhushan Bagul, Ashok Jadhav, Uday Pawar, Shyam Borse, Jitendra Patil आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
छत्रपती संभाजी महाराज की
प्राधिकरणाचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
छत्रपती संभाजीनगर असं नामकरण नगावबारीच्या सूचना फलकावर झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
छत्रपती संभाजीनगर असं नामकरण नगावबारीच्या सूचना फलकावर झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
बोला, एकच मिनिट थांबा. आता थांबा आता.
झालं का? हा, बोला.
महाराष्ट्रातील पराक्रमी राजे छत्रपती संभाजी राजे यांचं नाव छत्रपती संभाजीनगर असं देण्यात आलेलं आहे. पूर्वी क्रूरकर्मा औरंगजेब याचं नाव काढून त्या जागी छत्रपती संभाजीनगर असं नाव देण्यात यावं अशी मागणी शिवशाहू आंबेडकर या विचारांच्या सर्व संघटनांनी, त्याच पद्धतीने संभाजी ब्रिगेड या संघटनेने देखील याचा पाठपुरावा सातत्याने केलेला होता राज्य शासनाकडे, केंद्र शासनाकडे. आणि त्याचं फलित म्हणून गेल्या 3 वर्षापूर्वी छत्रपती संभाजीनगर असं नामकरण करण्यात आलेलं आहे. तरीसुद्धा 3 वर्ष लोटल्यानंतरसुद्धा महामार्गावरचे जे दिशादर्शक फलक आहेत त्यांच्यावरती औरंगाबाद हेच नाव आजही दिसत आहे. त्या फलकांवरती छत्रपती संभाजीनगर असं नाव दिलं जावं. ताबडतोब राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने हे नाव बदल करून त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने असलेलं छत्रपती संभाजीनगर या नावाचा उल्लेख करावा, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा संभाजी ब्रिगेडपर्यंत देण्यात येते.